नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं मनापासून स्वागत आहे आणि आज आपण सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यावरील उदाहरणे काही बघणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज वरील काही उदाहरणे बघितले होते. या व्हिडिओमध्ये आपण त्याच्या नंतरचे प्रश्न बघूया. जसा की हा प्रश्न तुला विचारला आहे, 500 रुपये मुद्दलाची दर साल दर शेकडा 10% दराने सरळ व्याजाने दाम दुप्पट होण्यासाठी किती वर्ष लागतील? ठीक आहे, बघ प्रश्न काय आहे, 500 रुपये मुद्दलाचे, म्हणजे मुद्दल इथे आहे, मी लिहितो इथे मुद्दल आहे 500 रुपये. ठीक आहे, मुद्दल आहे 500 रुपये. त्याच्यानंतर दर साल दर शेकडा 10 दराने, म्हणजे दर आहे आपल्याकडे 10%. त्यानंतर सरळ व्याजाने दाम दुप्पट होण्यासाठी, आता दाम दुप्पट करायची आहे. ठीक आहे, दाम दुप्पट करायची आहे, 500 रुपयाचे दाम दुप्पट करायची आहे. मग 500 रुपयाची दाम दुप्पट करायची आहे म्हणजे किती रुपये करायचे आहे रे, 1000 रुपये करायचे आहे. म्हणजे मुद्दल जी आहे ते मुद्दल 1000 रुपये करायची आहे. म्हणजे इथे व्याज किती मिळत आहे बघ, 500 रुपयावर 500 रुपये व्याज. ठीक आहे, जेणेकरून 1000 रुपये मिळते. म्हणजे सरळ व्याज इथे किती मिळत आहे, 500 रुपये मिळत आहे. लक्षात घे की समजा एखादी रक्कम आहे, एखादी रक्कम 500 रुपये आहे, त्या 500 रुपयाची दाम दुप्पट करायचे म्हणजे 1000 रुपये करायचे, म्हणजे 500 रुपयावर 500 रुपये, जेणेकरून 1000 रुपये होतील. ठीक आहे, मुद्दल वर व्याज, समजा मुद्दल 500 रुपये आहे आणि त्यावर व्याज किती आहे 500 रुपये, म्हणजे किती रुपये होतात 1000 रुपये. तेच आपल्याला सांगितलं आहे की या 500 रुपयाची दाम दुप्पट करण्यासाठी किती 1000 रुपये करण्यासाठी व्याज किती लागेल, 500 रुपये व्याज होईल. ठीक आहे, मग आपल्याकडे सरळ व्याज आहे, सरळ व्याज 500 रुपये. आता बघ काय म्हणणं आहे, मुद्दल आहे 500 रुपये, त्याच्यानंतर दर आहे 10% आणि दाम दुप्पट करायचे म्हणजे सरळ व्याज किती घ्यायचं त्याच्यावर 500 रुपये घ्यायचा आहे. तर तुला विचारलं आहे किती वर्ष लागतील, तुला येथे वर्ष काढायचे आहे म्हणजे काळ काढायचा आहे. काय काढायचं आहे मित्रा, काळ काढायचा आहे. मग आपणाकडे सूत्र आहे सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले 100. ठीक आहे, अशा प्रकारचं आपल्याकडे सूत्र आहे. मग सरळ व्याज किती रे मित्रा, सरळ व्याज आहे 500 रुपये, मुद्दल किती आहे 500 रुपये, दर किती आहे 10, काळ आपल्याला काढायचा आहे भागेला 100 जसाच्या तसा, 2 0 या 2 0 सोबत कॅन्सल करून टाकायचे आणि 500 भागिले 5 गुणिले 10 करायचं, म्हणजे किती येतात रे मित्रा, याचं उत्तर येईल हा 0 याच्यासोबत कॅन्सल, 5 1 5, 5 10 50, म्हणजे काळ किती येत आहे आपला 10 वर्ष.
किती काळ लागेल मित्रा? समजा 500 रुपयाची दाम दुप्पट म्हणजे 500 रुपयावर 500 रुपये जर व्याज लागत असेल 10% दराने तर किती वर्ष लागतील? 10 वर्ष लागतील. म्हणजे 500 रुपये जर तुम्ही एखाद्या बँकेत ठेवले 10% दराने तर तुला ते 500 रुपये 10 वर्ष ठेवावे लागतील. किती वर्ष ठेवावे लागतील? 10 वर्ष ठेवावे लागतील, तेव्हाच तुझं 500 रुपयाचे 1000 रुपये होतील. ठीक आहे, तर असा होता हा प्रश्न क्रमांक 1. अतिशय सोपा होता हा प्रश्न. SRPF Nagpur 2021 मध्ये विचारण्यात आलेला होता. आणि प्रश्न क्रमांक दुसरा बघा, 2100 रुपये मुद्दलाचे, इथे मुद्दल बघ किती आहे, मुद्दल आहे 2100 रुपये म्हणजे 2100 रुपये. या 2100 रुपये मुद्दलाचे दर साल दर शेकडा 7 दराने, म्हणजे दर किती आहे? 7% दर आहे. 7% दराने 3 वर्षाचे व्याज काढा, म्हणजे तुला सरळ व्याज काढायचं आहे. काय काढायचं आहे? सरळ व्याज. सरळ व्याज काढायचं आहे. काळ दिलेला आहे 3 वर्ष. काळ किती दिला आहे? 3 वर्ष. मग आपणास माहीत आहे सरळ व्याजचं सूत्र, सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले 100. ठीक आहे, मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले 100. सरळ व्याज आपल्याला काढायचं आहे, म्हणून सरळ व्याज जसंच्या तसं. मुद्दल किती रे? 2100 रुपये गुणिले दर किती? 7% गुणिले काळ किती? 3 वर्ष भागेला किती? 100. ठीक आहे, 2 0 या 2 0 सोबत कॅन्सल, आणि 21 गुणेला 7 त्रिक 21 म्हणजे 21 गुणिले 21, आणि 21 गुणिले जर 21 करतो म्हटलं आपण तर 21चा वर्ग म्हणजे 441. म्हणजे सरळ व्याज तुला विचारलेलं आहे. सरळ व्याज किती येत आहे मित्रा? 441 रुपये येत आहे. हा प्रश्न तुला SRPF Chhatrapati Sambhajinagar शहर 2021 मध्ये विचारण्यात आलेला आहे. तुला फक्त सरळ व्याज विचारली आहे, तर सरळ व्याज किती येत आहे? 441 रुपये. म्हणजे समजा एखादी वस्तू आहे किंवा एखादी तू एखाद्या बँकेमध्ये 2100 रुपये ठेवले 7% 3 वर्षासाठी, तर तुला त्या 2100 रुपयावर म्हणजे 2100 रुपयावर 3 वर्षानंतर व्याज किती मिळतील? 441 रुपये व्याज मिळतील. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा होता प्रश्न क्रमांक दुसरा. आता तिसरा प्रश्न बघा, दर साल दर शेकडा 5% दराने 3 वर्षाचे 1500 रुपयाचे सरळ व्याज किती? म्हणजे 1500 रुपये काय आहे इथे? 1500 रुपये आहे मुद्दल. ठीक आहे, दर आणि काळ किती आहे? दर दिलेला आहे 5%. दर किती? 5% आणि काळ किती? 3 वर्ष. ठीक आहे, काळ दिला आहे 3 वर्ष. तर 1500 रुपये समजा एखाद्याला तुम्ही दिले किंवा बँकेत ठेवले तर ते 1500 रुपयाचे 5% दराने 3 वर्षात किती सरळ व्याज होतील? तर सरळ व्याज काढण्यासाठी आपल्याकडे सूत्र आहे मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले 100. मुद्दल किती रे? 1500 रुपये. दर किती? 5%. काळ किती? 3 वर्ष. भागिले किती? 100. 2 0 या 2 0 सोबत कॅन्सल. 5 त्रिक 15 आणि 15 गुणिला 15 म्हणजे 15चा वर्ग 225. 15चा वर्ग किती? 225. म्हणजे तुला सरळ व्याज किती मिळतील? समजा तू 1500 रुपये कुठल्याही एखाद्या बँकेमध्ये ठेवले 5% दराने 3 वर्षासाठी जर 1500 रुपये ठेवले तर तुला 225 रुपये त्याच्यावर व्याज मिळतील. ठीक आहे, म्हणजे 225 हे झालं तुझ्या प्रश्नाचं उत्तर. पिंपरी चिंचवड पोलीस 2021मध्ये हा विचारण्यात आलेला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. तर हा होता प्रश्न क्रमांक तिसरा. चौथा प्रश्न बघा, रुपये 7,000 या रकमेची दर साल दर शेकडा 7 या दराने सरळ व्याजाने 9,450 रुपये रास होण्यासाठी किती वर्ष लागतील? आता बघ, इथे तुला मुद्दल दिला आहे 7,000 रुपये. किती दिला आहे मुद्दल? आणि रास दिली आहे किती रे? 9,450 रुपये. 9,450 तुला रास दिली आहे. मग सरळ व्याज काढण्यासाठी काय करशील? सरळ व्याज काढण्यासाठी रासमधून मुद्दल काय करायची? वजा करायची. म्हणजे 9,450 मधून 7,000 गेल्यास 2,450. ठीक आहे, 2,450 हे काय झालं? सरळ व्याज. हे काय झालं मित्रा? सरळ व्याज. ठीक आहे, आता तुझ्याकडे सरळ व्याज आहे 2,450. त्याच्यानंतर दर आहे 7%. दर किती? 7%. आणि तुला वर्ष काढायचं आहे. ठीक आहे, वर्ष किती लागेल म्हणजे तुला काळ काढायचा आहे. ठीक आहे, आपल्याकडे सूत्र आहे सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले 100. ठीक आहे, भागिले 100. मग मुद्दल किती रे मित्रा? 7,000 रुपये.
दर किती? दर आहे 60%. काळ काढायचा आहे भागिले 100. सरळ व्याज किती आहे? 2450. ठीक आहे, मग आता याला आपण सॉल्व करूया. तर सॉल्व करण्यासाठी बघा काय करावं लागेल, 2 0 या 2 0 सोबत कॅन्सल करून टाक, 2450 भागिले 70 गुणिले 7, 70 गुणिले 7 बरोबर किती येतात रे मित्रा? 7 7 कॅन्सल, 245ला 7 न भाग दे, 245 भागिले 7, 7 त्रिक 21, 3 5 7 5 35, म्हणजे 245ला जर 7 न भाग दिला तर 35 येतात. परत 7 1 7, 7 5 35 म्हणजे 5 बरोबर काळ. तर किती वर्ष लागतील मित्रा? 5 वर्ष लागतील. 5 वर्ष म्हणजे तुझ्याकडे जर 7000 रुपये आहे आणि त्या 7000वर जर तुझ्या व्याज मिळत आहे 2450, किती? 60% दराने, तर तुला 5 वर्ष लागतील. किती वर्ष लागतील? 5 वर्ष लागतील. मुंबई पोलीस 2021मध्ये विचारण्यात आलेला हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि नंतरचा प्रश्न बघा, तर बघा दर साल दर शेकडा 5% दराने, इथे बघ दर किती आहे? दर आहे 5%. 5% दराने 4 वर्षाचे सरळ व्याज 500 रुपये आहे. काळ किती? 4 वर्ष. आणि सरळ व्याज किती? सरळ व्याज दिला आहे तुला 500 रुपये. सरळ व्याज 500 रुपये असल्यास मुद्दल किती? म्हणजे तुला इथे मुद्दल काढायची आहे. ठीक आहे, मग आपल्याकडे सूत्र आहे सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले 100. ठीक आहे, मुद्दल किती आहे रे मित्रा? मुद्दल काढायचा आहे, मग मुद्दल जसाच्या तसा ठेव. दर किती? 5% गुणिले काळ किती? 4 भागिले किती? 100. सरळ व्याज किती? 500. ठीक आहे, मग आता याला सॉल्व करूया आपण. सॉल्व करण्यासाठी काय करशील? 500 गुणिले 5 गुणिले 4. ठीक आहे, 5 गुणिले 4 इथे भागेला जाईल, म्हणजे 500 गुणिले 100 याचा गुणाकार याच्यासोबत आणि भागिले 5 गुणिले 4 बरोबर मुद्दल. ठीक आहे, 5 गुणिले 4 इकडे आल्यावर काय होईल? भागेला जाईल, म्हणजे 5 1 5 किंवा 5 5 कॅन्सल करून टाका, म्हणजे इथे किती राहिला 1, एकावर 2 0 म्हणजे 100. इथे 4 1 4, 25 चौक 100. ठीक आहे, आणि 25 गुणिला 100 म्हणजे 25वर 2 0 देऊन द्या. 25 गुणिला 100 म्हणजे 2500. म्हणजे मुद्दल मित्रा, मुद्दल किती येईल रे? मुद्दल येईल 2500. ठीक आहे, म्हणजे तुला सरळ व्याज, व्याज दिलाय 500 रुपये, दर दिलाय 5%, काळ दिलाय 4 वर्षात, तुला मुद्दल काढायची आहे. मुद्दल किती येईल? 2500. हा प्रश्न तुला नंदुरबार पोलीस 2021मध्ये विचारण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये सरळ व्याजवरील काही उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.